राजगोपालाचार्य उद्यानामध्ये खेळण्याच्या साहित्यांची दुरावस्था अभ्यासाच्या व्यापातून काही काळ मुक्त झालेल्या या मुलांना बिंदासपणे बाहेर खेळावेसे वाटते पालक आपल्या मुलांना सायंकाळी उद्यानात घेऊन जातात मात्र परभणी शहरातील राजगोपालाचार्य उद्यानाची दुरावस्था पाहिली तर त्यास उद्यान का म्हणावे हा प्रश्न पडतो तसेच त्यातील खेळणी ही मोडलेल्या अवस्थेत असल्यानं मुले याचा आनंद घेऊ शकत नाहीत ही उद्यानं व्हावीत यासाठी महापालिका प्रशासन देखील फारसे उत्सुक नसल्याचं चित्र आहे परभणी शहराचा विस्तार होत असताना त्याच्या सुशोभीकरणाकडे देखील लक्ष दिलं जाणं गरजेचं आहे घसरगुंडी पाळणे सारेच गोपालाचार्य उड्डाण म्हणजेच बिनगुडाचे सुंदर गार्डन लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे घसरगुंडी आदी खेळण्यांचे साहित्य असा सर्वसामान्य समाज शहरातील बहुतांश नागरिक आहेत परंतु त्याची अवस्था मात्र भयावह आहे खेळणी ही तुटलेलीच नाही तर ती मुलांसाठी जीवघेणी सुद्धा ठरू शकतात अशा परिस्थितीत मुलांना नाईलाजानं खेळावं लागत आहे ही शोकांतिकाच आहे गेल्या काही वर्षांपासून महापालिकेचे त्याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष होत आहे याचा फटका सामान्य परभरीकरांना बसत आहे हे लक्षात आणून देखील मनोबा प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्यास माजी नगरसेवक सचिन देशमुख मनोबा प्रशासनाच्या विरोधात मोठे आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला परभणी शहरातील एक सुंदर राज गोपालचार्य उद्यान हिची आज अवस्था इतकी बेकार झालेली आहे की लहान लहान लेकरांना खेळण्यासाठी खेळणे सुद्धा तिथं उपलब्ध नाही दोन हजार सतरा साली त्या ठिकाणी माझ्या प्रभागात तो येत होता भाग त्या ठिकाणी मी खेळणे सुद्धा बसवले हो होते पण मेंटेनन्सच्या अभावी आज त्या ठिकाणी लेकरांना खेळायला खेळणे नाही रॉकेटची घसरगुंडी खूप सुंदर घसरगुंडी आपल्या इथं मोठी घसरगुंडी बसविलेली होती तिचा पत्रा निघालेला आहे ती पुन्हा दुरुस्त आहे ते वापरण्यात नाही महिला मुली लहान लेकरं झोका खेळण्यासाठी येत होते झोके सुद्धा बंद आहेत की अशी अवस्था का होत आहे परभणी शहराकड वारंवार का दुर्लक्ष होत आहे महानगरपालिकेचं असलेलं प्रशासन याबाबत कधीही गांभीर्य राहत नाही नागरिकांना सोयी सुविधा देण्यासाठी इतके दिवस राजकीय लोकांचा वरधास्त असल्यामुळे उदासीनता होती हे मला मान्य आहे पण आता प्रशासनाने तर किमान ह्याच्यामध्ये सुधार करावा जागजागी गार्डनमध्ये पाणी साचलेलं महानगरपालिकेचे कर्मचारी काम करत नाहीत अशातला भाग नाही आहे ते निश्चितच काम करतात पण त्यांना सुविधाच महापालिका पुरवत नसल्यामुळं मेंटेनन्स हवावी खूप तिथं लोकांना त्रास होतो माझी मान्य आय नवीन आयुक्त आलेत त्यांना विनंती आहे आपण आपल्या घरासमोर असलेले गार्डन एकदा पाहावे सगळ्यात मोठी सिनियर सिटीजन आणि महिलांसाठी असलेली जी अडचण आहे ती शौचालयाची आहे निश्चितच महापालिकेचं एक सार्वजनिक शौचालय एका एक कोपऱ्यात आहे पण मूळ गार्डनमध्ये फिरणाऱ्या लोकांसाठी जे जुनं शौचालय आहे ते बंद पडलेलं आहे त्या ठिकाणी गवत उगवलेलं आहे तर माझी विनंती आहे त्या ठिकाणी ते शौचालय पूर्ण नीट करून घ्यावं आणि परभणी शहरातल्या येणाऱ्या माता भगिनी त्यांच्यासाठी स्पेशल महिलांचं शौचालय त्या ठिकाणी करावं हो। जेणेकरून लोकांना सुविधेत होते सकाळचे येणारे वॉकिंग ट्रॅकवर येणारे फिरणारे जे नागरिक आहेत सिनियर सिटीजन आहेत महिला आहेत त्यांची सुद्धा त्या ठिकाणी सोय होईल त्या छोट्या छोट्या गोष्टीकडे जरी महापालिकेने सोय लक्ष दिलं तर निश्चितच महापालिकेवर विश्वास वाढेल मी सचिन देशमुख ह्या गोष्टीचा मी आता पाठपुरावा करतो आणि निश्चितच ह्यामध्ये आयुक्ताने जर गांभीर्याने विषय नाही घेतला तर ह्याच्या पुढचे आंदोलन करण्यास आम्ही सक्षम आहोत आणि तयार आहोत लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले परभणी लोकनायक न्यूज